जाळगेवाडीत नेमकं चाललंय काय? रविवारी रात्री लागलेल्या आगीत गवताच्या दोन गंजी खाक. पाच दिवसात पाच गंजी खाक. शेतकरी भयभीत, अज्ञाताचे पोलिसांना खुले आव्हान. चाफळ विभागातील वरची जाळगेवाडी येथे पाच दिवसात पाच गवताच्या गंजींना आग लागल्याचे प्रकार घडल्याने शेतकरी वर्गातून कमालीची अस्वस्थता निर्माण झाली आहे. अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी तपास लागण्याआधीच रविवारी रात्री पुन्हा एकदा अज्ञाताने दोन गंजी पेटवत पोलिसांना खुले आव्हान दिले आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, वरची जाळगेवाडी येथे बुधवारी पांडुरंग भाडुगळे यांच्या गवताच्या दोन गंजी अज्ञाताने लावलेल्या आगीत भस्मसा भस्मसात झाल्या, तर दुसऱ्याच दिवशी देवदास शिंदे यांच्या गंजींना आग लागल्याचा प्रकार घडला. शिंदे यांनी अज्ञाताविरोधात मल्हारपेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या जळीत प्रकरणाचा तपास सुरू असतानाच रविवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास पुन्हा बाजीराव खाशाबा साळुंखे यांच्या दोन गंजींना आग लागल्याने दोन्ही गवताच्या गंजी जळून खाक झाल्या आहेत. ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र या आगीत साळुंखे यांचे सुमारे तीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. आग लावणाऱ्याचा शोध पोलीस कधी घेणार, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Chaphal Nagari या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा.